नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. वळूया पुढील बातमीकडे. उमर अब्दुल्ला यांनी काश्मीरमध्ये महाराष्ट्र सदन बनवण्यासाठी विरोध केला आहे. त्यावरून खासदार श्रीकांत शिंदे यांनी निषेध केला आहे. श्रीकांत शिंदे म्हणाले की काश्मीरमध्ये सर्वात जास्त पर्यटक हे महाराष्ट्रातून जातात आणि काश्मीरला सर्वात जास्त उत्पन्न हे महाराष्ट्रातूनच मिळतं, म्हणून महाराष्ट्रातील पर्यटकांसाठी महाराष्ट्र सदन बनवण्यात येत असल्याचं श्रीकांत शिंदे म्हणाले. श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरेवर देखील निशाणा साधला. तसेच श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना सवाल देखील केले आहेत.
बघा, ज्या काश्मीरमध्ये सगळ्यात जास्त पर्यटक जे आहे जर कुठल्या राज्याचे जात असतील तर ते महाराष्ट्र राज्याचे जातात. सगळ्यात जास्त उत्पन्न जे आहे ते काश्मीरला टुरिझममधून मिळत असेल तर ते महाराष्ट्र राज्यातून मिळतं. आणि अशा काश्मीरमध्ये जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेतला आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र सदन बांधण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. राज्यपालांनी त्याच्यावरती सकारात्मक निर्णय देखील दिला, जेणेकरून जे पर्यटक महाराष्ट्रामधून जातील ते देखील त्याचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी घेऊ शकतील. पण काल जे स्टेटमेंट त्या ठिकाणी घेतलं केलं उमर अब्दुल्लांनी, मला वाटतं तर सगळ्या महाराष्ट्रामधून जे आहे तर त्यांचा त्या ठिकाणी निषेध होतोय. मी तीव्र शब्दामध्ये जो आहे तो त्यांचा त्या ठिकाणी निषेध करतो. पण याच्यावरून जास्त ज्या लोकांनी इतके वर्ष हिंदुत्वाच्या नावावरती, मराठी माणसाच्या नावावरती राजकारण केलं, अशा लोकांना देखील मला प्रश्न विचारायचा आहे की जे इंडिया अलायन्समध्ये तुमच्याबरोबर उमर अब्दुल्ला आहेत, त्यांना त्यांनी जेव्हा हे स्टेटमेंट केलं की आम्ही हे महाराष्ट्र सदन कसं काश्मीरमध्ये होतो, ज्या काश्मीरमधून तीनशे सत्तर हटवण्याचं स्वप्न जे आहे बाळासाहेबांनी पाहिलं आणि ते हटवण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, अशा काश्मीरमध्ये महाराष्ट्र सदन होऊ देणार नाही. याच्यासाठी इंडिया अलायन्समधले तुमचे जे सहकारी आहेत उमर अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला, त्यांना एका शब्दामध्ये विचारण्याची हिंमत तरी त्या ठिकाणी ठेवा. एवढी लाचारी जी पत्करलेली आहे, अडीच वर्ष लाचारी जी आहे ती सत्तेसाठी त्या ठिकाणी पत्करली आणि आता या अपेक्षेने लाचारी तुम्ही पत्करली आहे की बाबा ह्या दोन हजार चोवीसमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे सत्तेमध्ये आपण कसं येऊ, आपण एकटं कुठे पडलं नाही पाहिजे या दृष्टिकोनातून जो आहे हे एवढा महाराष्ट्र द्वेष ज्यांच्या अंगामध्ये भरलेला आहे, मनामध्ये भरलेला आहे, अशा उमर अब्दुल्लाबद्दल एक चकार शब्द जो आहे तो त्या ठिकाणी त्यांनी काढलेला नाही. आणि मला शंभर टक्के माहिती आहे की त्यांच्या तोंडून जो आहे एक चप शकार शब्द जो आहे त्यांना प्रश्न विचारण्याची हिंमत होणार नाही, कारण की जे राहुल गांधी सावरकरांबद्दल जे आहे हे नेहमी निगेटिव्ह त्या ठिकाणी बोलत असतात, त्यांना शिव्याशाप देत असतात, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम आणि स्वागत करण्याचं काम शिवतीर्थावरती, ज्या शिवतीर्थावरून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचा अंगार जो आहे प्रत्येकाच्या मनामनामध्ये फुलवण्याचं काम त्या ठिकाणी केलं, त्या ठिकाणी हिंदू शब्द उच्चाराला देखील जी आहे ती त्या ठिकाणी हिंमत झाली नाही, तर उमर अब्दुल्लाला विचारण्याची हिंमत कुठून येईल?
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.